सगळे रिक्षावाले असतात?
सर्व रिक्षावाले.
सगळे रिक्षावाले, संघटनेचा विषय नाहीये. मोटर व्हेकल ऍक्ट किंवा ॲग्रिगेटर का संघटना तो सगळ्या रिक्षावाल्यांचा आहे. जर का आम्ही आधीच इन्फॉर्म करत असेल तर आमच्यावरती कारवाई होऊ शकते का?
हे पहा, तुम्ही जर इन्फॉर्म करत असाल आणि मीटर प्रमाणे
त्याच्यामध्ये फसवणूक नाहीये.
हो हो.
भाडं घेत असाल तर तुमच्यावरती कोणतीही कारवाई होणार नाही.
हा सर, हेच.
मीटर प्रमाणे भाडं घेणं हेच अपेक्षित आहे.
तर हे काय होते, याच्यामुळे लगेच लोक दाखवतात पेपर.
फक्त मी तुम्हाला म्हणलं तेच परत एकदा वाक्य बोलेल की कोणत्याही नागरिकांना किंवा जे कस्टमर आहेत तुमचे त्यांना अगोदर एक भाडं सांगायचं, नंतर जास्तीचं भाडं घ्यायचं असा प्रकार करायचा नाही. ते केलं तर ते चुकीचं आहे, त्याच्यावरती कारवाई
नाही
ते चुकीचे.
केली.
सर, आम्ही तर भाडं सांगतच नाही, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, मी म्हटल्याप्रमाणे
मीटर तुम्ही एवढं जरी बोलले की मीटर प्रमाणे जे भाडं आहे ते द्यावं लागेल तरी तुम्ही
हो हो, मीटर प्रमाणे सर, ते
मग ज्या नोटीस आम्ही लावतोय, ज्या नोटीस आम्ही रिक्षा आणि कॅबमध्ये लावतोय की त्यामुळे फसवणूक होत नाही.
मीटर प्रमाणे
पॅसेंजर जेव्हा गाडीमध्ये एंटर करतो तेव्हा तो इन्फॉर्म्ड असतो की तुला जो
जर इन्फॉर्म असेल तर तो कंप्लेंट करायचा प्रश्नच नाही,
हा सर.
नाही, तरी पण काही लोक कंप्लेंट करू शकतात in that case.
कारण त्याला माहिती आहे. तुम्ही जर त्या केसमध्ये त्याच्या पाठीमागे लावलेली नोटीस असेल किंवा जे काही लोकांना समजण्यासाठी लावलेलं आहे तर काय अडचण नाही. तुम्ही त्यांना इंटिमेट करतायच ना दोन्ही बाबतीत.
Right, so intimation mandatory.
हो, त्या केसमध्ये हे पहा, आपल्या सर्वांचं, तुमचं, आमचं एकच ध्येय आहे की पुणेकरांना जी काही सुविधा असेल पब्लिक ट्रान्सपोर्टची ती व्यवस्थित मिळावी, जास्तीचं भाडं कुणी घेऊ नये आणि विनाकारण लोकांना त्रास होऊ नये.
फसवणूक तर आम्हाला कोणाच करायची नाही. राईट, सो माझं तुम्हाला तर
आणि ह्याच्यात आमचं तुम्हाला सहकार्य राहील.
हो, thank you.
फक्त तुम्ही कुणीही जास्तीचं भाडं घेणार नाही याची
जास्तीचं
नाही,
नाही, आम्हाला
काळजी घ्या.
काय सर
मीटरपेक्षा एक रुपया पण आम्हाला जास्त भाडं कोणाकडनं घ्यायचं नाही.
येस,
आम्हाला दिलेला हक्क आहे तो मोटर व्हेकल ऍक्ट तेवढंच भाडं घेऊ. रिक्वेस्ट फक्त,
ह्याची कॉपी मला देता का?
फेसबुक
हा मी तुम्हाला द्यायला आणलंय. रिक्वेस्ट अशी की फक्त एकदा शॉर्टमध्ये क्लॅरिफाय होऊन दे की मी रॉंग तर बोलत नाही ना, की सरांच्या म्हणण्याप्रमाणे तुम्ही ऍप्लिकेशनवरनं जरी रिक्षा किंवा कॅब बुक करत असाल आणि पॅसेंजर तुमच्या गाडीमध्ये बसत असेल तर तुम्ही आधी पॅसेंजरला इंटिमेट करणं गरजेचं आहे की जे काय भाडं आम्ही घेतोय ते मीटरप्रमाणेच घेणार आहे. मीटरपेक्षा एक रुपये, म्हणजे आता रिक्षामध्ये मीटर आहेत आणि कॅबमध्ये जो दर मागच्या वेळेस आपल्या पुणे RTAने दिनांक 30/1/2024 रोजी जाहीर केला, तो दर घेणारे हे पॅसेंजरला इंटिमेट केलं तर तुमच्यावरती कारवाई करण्याचा प्रश्न येत नाही. हे चुकीचं आहे का बरोबर एकदा कन्फर्म सांगा. असं तर मला चुकीचं सांगा.
नाही. जर आपण मीटरप्रमाणे भाडं घेतलं आणि जो काय कस्टमरला दिसत असेल फेअर, ते काहीही दिसत असेल तरी जर तो गाडीत बसताना आपण सांगितलं की जे काही मीटरप्रमाणे भाडं होईल ते आपल्याला उतरताना द्यावं लागेल, तर आपला काही दोष नाही. आपण नियमाप्रमाणे चालतं, आपल्यावरती कोणतीही कार्यवाही या केसमध्ये केली जाणार. आपण RTAच्या मीटरप्रमाणे दर घेतो.
धन्यवाद सर. येस, आमच्या RTA शिवाय कोणावरतीच विश्वास नाहीये.
येस,
धन्यवाद. आणि दुसरी पण विनंती आहे की तुम्ही म्हणलात की मी लेखी उत्तर देईल की कुठल्या कुठल्या कंपन्यांना नाही, हे झालं नाही तर फक्त कुठल्या कंपन्यांना परमिशन आहे त्याचं लेखी उत्तर आता तुम्ही वरिष्ठांना विचारून, हे मेन होतं म्हणून मी रिक्वेस्ट केली.
आता झालं ना एवढं तुमचा तुमच्या सगळ्या प्रश्नांना लाईव्ह उत्तर दिली ना, अजून काय पाहिजे? तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला ना आता.
मेन हा इमर्जन्सी प्रॉब्लेम सॉल्व्ह केला. जो इमर्जन्सी नाहीये तो लेखी उत्तर देण्याची विनंती आहे. धन्यवाद.
काय आहे ना की तुमचा आणि आमचा दोघांचा हेतू एकच आहे. फक्त कधी कधी काय आहे की काही गोष्टी अशा फ्लोमध्ये होतील,
बरोबर.
नाही, यात आम्हाला शंकाच नाही, हेतू चांगला आहे, फक्त मिसअंडरस्टँडिंग नसावं हे आमचा प्रयत्न असतो की कुठलाही गैरसमज नको, कारण की आमच्या लोकांच्या हातावर पोट आहे.
कायदेशीर असतील तर त्याला थोडा आमच्याकडून आपल्याला पूर्ण सहकार्य राहील त्या बाबतीत.
एक दंड म्हणजे त्यांचं सगळं मंथली शेड्यूल बिघडतं.
येस,
ठीक आहे सर, धन्यवाद. सरांनी वेळ दिल्याबद्दल सरांचे आभार. आणि मीटर जे RTN दिले, फक्त सरांनी सांगितल्याप्रमाणे प्रत्येकाने नोटीस लावून इंटिमेट करणं पॅसेंजरला गरजेचं आहे, ज्यामुळे पॅसेंजरला आपल्याला फसवलंय असं वाटलं नाही. एखाद्याला वाटलं की नाही बसायचं मला मीटरप्रमाणे, तर तो निघून जाऊ शकतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बस.